अधिकृत कार्यालय जाहीर. ती बातमी आम्हाला समजली. काँग्रेस पाचला मिळाली. निर्णय घेतला श्रीनगरला जायचं आणि रात्री 2 वाजता आम्ही निघालो. चुकीच्या पद्धतीने टीका टिप्पणी करत असतील आणि देशाचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सत्ता वापरायची असेल, याचं त्यांना विस्मरण होत असेल, तर अशांच्या हातातून सत्ता काढण्या हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तो घ्यायचा असेल तर उद्या मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर जे काही तुमच्या समोर मशीन येईल त्याच्यामध्ये कोल्ह्यांचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, तिचं बटन दाबणं, त्याला मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राची सगळी शक्ती एकत्र करून देशाच्या राजकारणामध्ये बदल करण्याच्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे, हा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. त्यासाठी ही निवडणूक होत असते. आम्ही लोक देशाच्या कानाकोपऱ्यात सुद्धा करत नसाल, पण कुणाच्या विरुद्ध करतात हे महत्त्वाचं. हे राज्यकर्ते लोकांचा प्रतिनिधी आहे, लोकांचा त्यांचा विश्वास आहे, त्या लोकांना तुम्ही सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकत असाल तर एक टक्का असो नाही तर आणखी काय असो, याचा अर्थ आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर आले. चुकीचा कणा त्याचा हल्ली माझ्या फार एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं. शरद पवारच्या लोकांना धरून ते राजकारणात आले. हे त्यांनी एकेकाळी सांगितलं आणि काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतरात्मा आहे, तो आत्मा अस्वस्थ आहे. तो गेल्या 45 वर्ष महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो, सरकारी खराब करतो, सरकारला अडचणीत करतो आणि या आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज. हे म्हणजे त्याचं भाषण मी वाचलं, टीव्हीवर घरी जाऊन ते ऐकलं. आत्मा अस्वस्थ आहे खरं, त्या अस्वस्थ आहे स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुखणं मांडायचं असेल तर त्यासाठी विश्वस्त हा मुद्दा नाही. आज सबंध देशामध्ये सामान्य माणसं हे महागाईचं संकट करताना लोकांना संसार प्रपंच करणं अवघड झालं आणि त्या संबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर 100 वेळेला ही अस्वस्थता ही दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण अडचणीतल्या माणसं धामरसिंग कांबळे, श्रीकृष्ण कांबळे त्यांचं नाव, ते धामरसिंग त्यांना म्हणाले. त्यांची वेळ चालली. रामचंद्र फातीला होती, हरिभक्ती गुंजा सानाराम राजर्षी म्हणून एक आमदार होते, पण जे होते जुन्नर ते आमच्यावर होते. दशरथ काकडे होते, लताबाई चावले होते आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे विलासराव चावले हे या लोकांच्यावर काम करत. त्या सगळ्यांच्यावर काम करण्याची संधी मला स्वतःला मिळाली. जे हयात नाही त्यांचा उल्लेख या ठिकाणी केला, जे हयात नाही त्यांचा उल्लेख या ठिकाणी करता येईल. एक नाव विसरलं आणि ते नाव विसरलं की कृष्णराव कृष्णराव म्हणजे या तालुक्याने आदिवासी समाजाचा आमदार हा मोठ्या मताने करून दिला आणि तेही आम्हा लोकांच्या त्या काळामध्ये असतं. आणि आम्ही जुन्नर आल्याच्या नंतर जुन्या आठवणी येतात, जुने कार्यक्रम असतात आणि अनेक गोष्टी असतात. जुन्नर मगाशी म्हणत असताना जुनरी म्हणून उल्लेख केला, तशी जुनरी म्हणजे भाजी असते.
साहेबांचं स्वागत करूया.
यांच्या निवडणुकीच्यासाठी आपण आलो, यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपण आलो. ते डॉक्टर अमोल कोल्हे, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, पक्षांची सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सगळे बंधू भगिनी, अनेक जणी लोकप्रियता कॉलेजमध्ये महाराष्ट्राची चळवळ होती आणि हे महाराष्ट्रामध्ये व्हावं यासाठी अनेकांनी संघर्ष केला. सत्तावीस चव्हाण साहेबांच्या विचारबद्दल नेतृत्व जवाहरलाल नेहरूंनी मुंबईमध्ये येऊन.
प्रश्न नाही, भोसरीमध्ये फक्त रेड झोनचा प्रश्न आहे. पण प्रश्न मात्र हे होते खंडेरे काका की अमुक एक सॉफ्टवेअर कधी खरेदी होणार, अमुक याचं नक्की कंत्राट कधी लिहिणार. आणि तेव्हा मला कळलं, अरे बापरे, याचं कधीतरी उत्तर तर मागावं लागेल. तर प्रश्न कांद्यावर विचारला पाहिजे, प्रश्न आयात निर्यात धोरणांवर विचारला पाहिजे, प्रश्न बिबट्यांवर विचारला पाहिजे, प्रश्न पुणे नाशिक रेल्वेवर विचारला पाहिजे. पण 70 ते 75 प्रश्न जर संरक्षण खात्यावर असतील तर मला एका सिनियर पत्रकारांनी सांगितलं की यालाच तर समोरच्यांचं राजकारण म्हणतात की हे प्रश्न विचारून नेमकं भलं कोणाच्या कंपनीचं होतंय याचा जर आपण धांडोळा घेतला तर कुणाला जनतेच्या प्रश्नांची आस आहे आणि कुणाला फक्त आपली कंपनी वाढवण्याचा हव्यास आहे, ही गोष्ट तुमच्या समोर आहे. असं वैयक्तिक मी खरंच कधी काही फारसं बोलत नाही. मध्ये दिलं होतं आणि निवडून गेल्यानंतर काहीच अनुभव नव्हता, करायचे काय नक्की सांग. म्हणून म्हटलं आपल्या आधीचे लोकप्रतिनिधी 15 वर्ष होते, त्यांनी नेमके काय प्रश्न विचारले, नेमका कशाचा पाठपुरावा करायचा बाकी राहिला आहे, म्हणून त्या प्रश्नांची माहिती घेऊ. आणि मी डमी उमेदवार म्हणतो, हे फार जबाबदारीने म्हणतो, कारण काही लोकांना तुमच्या सुखदुःखांशी देणं घेणं नाही, म्हणून कांद्याची निर्यात बंदी झाल्यानंतर तोंडातून शब्द निघाला नाही, बिबट्याच्या संदर्भात तोंडातून शब्द निघाला नाही, दुधाचे भाव पडले तोंडातून शब्द निघाला नाही. पण जेव्हा संसदेत गेलो आणि विचारलेले प्रश्न ऐकले, प्रश्न वाचले, पुराव्यानिशी सांगतोय, काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. त्यांना पाशवी म्हणतात, त्यांना राक्षसी म्हणतात. आपण विचार करा, एवढ्या मोठ्या पदावर आपण आहात. फार नम्रपणे एवढंच सांगतो की होय, आमचा आत्मा आहे आणि या आत्म्याला आम्ही जपतो आणि कायम जपणार आहोत.
पण माझ्या भावांना एवढंच सांगतो, 7 तारखेला काही भागातल्या निवडणुका होतील. आतापासून अनेकांना दबावाचे फोन यायला सुरुवात झाली आहे, बरोबर ना? झाली ना? 7 तारखेनंतर भाव ह्याच्यात आणखी वाढ होईल. सत्ता, पैसा, दबाव या सगळ्याचा वापर केला जाईल. तशी लक्षणं आतापासून दिसायला लागली. तसा दबाव आला आणि हे झालं तर माझ्या शिवजन्मभूमीच्या प्रत्येक मावळ्यावर माझा भरोसा आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशाच पद्धतीनं फरमानं निघायची, घरादारावरून नांगर फिरवेल सांगितलं जायचं, समोर वाकून मुजरा कर म्हटलं जायचं, पण प्रत्येक स्वाभिमानी मावळ्याने सांगितलं, मोडल पण वाकणार नाही, स्वाभिमान कधी विकणार नाही. ही भावना आपल्या प्रत्येकानं मनात ठेवली पाहिजे. परवा राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बोलताना एका ठिकाणी सांगितलं, अमोल कोल्हेला पाडूनच दाखवतो. त्यांनी सांगितलं पाडूनच दाखवतो. माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला, काय चूक केली हो? नेमकी चूक काय केली सांगा. माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न संसदेत मांडला, ही चूक केली. बिबट्याच्या संदर्भातला प्रश्न संसदेत मांडला, ही चूक केली. कुठलीच राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातला एक पोरगा त्या आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने देशाच्या संसदेत जातो आणि 3-3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळवतो, तो माझ्या सर्वसामान्य शिरूर लोकसभेच्या मतदारांना अर्पण करतो, ही चूक केली. की स्वाभिमान गहाण टाकला नाही, ही चूक केली. स्वार्थासाठी सरपटायला सांगत होता, ताट मानेनं चालण्याचा आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्कारानं ताट मानेनं चालणं पसंत केलं, ही चूक केली. आणि म्हणूनच एवढीच विनंती, फार मोठे नेते आहात आपण, आणि जर तुमची मर्दुमकीच दाखवायची असेल तर सर्वसाधारण एका मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यात कसली आली मर्दुमकी? अहो, मर्दुमकी दाखवायची असेल तर सांगा ना दिल्लीच्या सरकारला कांद्याची निर्यात बंदी उठवून दाखवा. सांगा ना ज्या राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात त्यांच्या मुख्यमंत्र्यांना बाजूला बसणाऱ्या सांगा की माझ्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट द्या. सांगा ना तुमच्या मंत्रिमंडळाला सांगा, जसं केरळचं राज्य आपत्ती क्षेत्र राज्य आपत्ती घोषित करतं त्या पद्धतीनं जुन्नर वन विभागामध्ये राज्य आपत्ती घोषित करा आणि बिबट्याच्या त्रासापासून आम्हाला सवलत द्या, आमच्या दुधाला भाव द्या. जर मर्दुमकी असेल तर हे करून दाखवा.
आदिशक्ती तुळजा भवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आज खरं तर कपर्दिकेश्वराच्या या भूमीमध्ये बोलत असताना या ओतूरची तेवढीच ओळख ही सत्यशोधक चळवळीचं एक प्रमुख केंद्र, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचं एक प्रमुख केंद्र म्हणून आहे. आणि महात्मा फुलेंनी ज्या मुलींसाठी ज्या शाळा काढल्या त्यातली चौथी शाळा या आपल्या ओतूरमध्ये काढली होती. आणि इतकं मोठं योगदान म्हणजे भाऊ डुंबरे पाटलांसारख्या सहकार्यानं ही सत्यशोधक चळवळ आपल्या खांद्यावर घेऊन पुढे नेण्याचं काम केलं. त्या भूमीत बोलताना आज खरं तर वेळेची मर्यादा आहे, कारण पुढे पुन्हा हेलिकॉप्टरचं टेक ऑफ आणि सभांच्या या सगळ्या धामधुमीमध्ये धावत असताना अनेक व्यासपीठावरचे सगळेच जे मान्यवर या सभेसाठी वडीलकीच्या नात्यानं काळजी म्हणून त्यांनी आवर्जून ही सभा घ्यायला सांगितले. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मान्य अशोक बापू पवार, माजी आमदार रामशेठजी गांडगे, सुरुवातीला जो तुम्ही जे स्वागत केलं, ज्या घोषणा दिल्या आणि म्हणून तुमच्या समोर नतमस्तक एकाच कारणासाठी फार जास्त वेळ खरं तर आज बोलणार नाही. आपल्याच घरात वेगळं काय बोलायचं आणि जी सुरुवात केली त्या सुरुवातीनेच तुम्ही दाखवून दिले की नेमकं वातावरण काय तालुक्याचं ठरलंय, शिवजन्मभूमीचं ठरलंय, स्वाभिमान जपायचा आहे आणि तुतारीचं बटन दाबायचं. कारण साहेब सगळीकडे फिरताना ही गोष्ट प्राधान्याने जाणवते, प्रकर्षाने जाणवते. मला परवा कुणीतरी विचारलं, अरे तुझी निवडणूक आहे आणि तू बाहेर प्रचाराला कसा जाणार? आणि तेव्हा सहज विचार केला, ही निवडणूक माझी कुठं राहिली, ही निवडणूक मायबाप जनतेने हाती घेतली आणि या मायबाप जनतेने प्रत्येकाने ठरवलं, हो ही माझ्या देशाची निवडणूक आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठरवलंय, सर्वसामान्य माता भगिनींनी ठरवलंय, सर्वसामान्य युवकांनी ठरवलंय, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांनी ठरवलंय की होय ही माझी निवडणूक आहे आणि ही माझी निवडणूक माझा देश कुणाच्या हातात असणार यासाठीची ही निवडणूक. काल देशाच्या पंतप्रधानांची खरं तर पुणे जिल्ह्यात सभा झाली.
थोरात साहेब, माननीय पंतप्रधान पुणे जिल्ह्यात आले. मी विरोधी उमेदवारांवर बाबा टीका करणार नाही, समोरच्या उमेदवारांवर टीका करणार नाही, कारण डमी उमेदवारावर बाकी जास्त कशाला बोलायचं.
वैचारिक जो वारसा आहे तो आम्ही सगळेजण जपणार आहोत आणि तुमच्या पाठीमागे उभे राहणार आहोत आणि शब्द देतो. आणि तुतारी वाजवणारा जो माणूस डॉक्टर अमोल कोल्हे यांना या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्या अपेक्षेप्रमाणे जुन्नर तालुक्यातला फार मोठ्या मतांची आघाडी मिळवून देऊ असा विश्वास आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद.
तुतारी उठ मावळ्या, अशा हाती घे रात्र वैऱ्यांच्या. महाराष्ट्राचं आराध्य दैवत.
जितकं लीड कोल्हे साहेबांना दिलं होतं पवार साहेब, त्याच्या तीनपट लीड द्यायची जबाबदारी आज काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाची आहे. मला आपल्याला विनंती करायची आहे, ज्यावेळेला शेतकऱ्यांच्या कांद्यासाठी निर्यात बंदी केली त्यावेळेला रस्त्यावर कोण उतरलं होतं? शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अमोल कोल्हे साहेब, सत्यशील दादा, काँग्रेस, आपण सगळे उतरलो होतो. कुठं होती ती मंडळी? आज काही मंडळी सांगतात विकासाकरता आम्ही हे केलं ते केलं. आजपर्यंत तुम्हीच होता ना, आता कुणाचा विकास करायचा आहे? तुमचा तर झाला, जनतेचा काय विकास करता? साहेब, आदरणीय अजितदादा पवारांनी सांगितलं की 1000 कोटीचा जिल्हा नियोजनला निधी आणला. या तालुक्यातला कांदा, या जिल्ह्यातला कांदा, माझं मत असं आहे किंवा माझं गणित असं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये निर्यात बंदीमुळे शेतकऱ्याचं जितकं नुकसान झालंय ते नुकसान कमीत कमी ते 10 ते 15 हजार कोटीपेक्षा जास्त नुकसान आहे. तुमचे 1000 कोटी म्हणजे दर्या में खसखस आहे. शिवसैनिकांनी एक ध्यानात ठेवा, आपलं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलं असेल तर या मोदी सरकारने आणि भाजपने केलंय. आपल्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्याचं काम भाजपच्या सरकारने केलंय. ही लढाई केवळ अमोल कोल्ह्यांची नाही, पवार साहेबांची नाही, उद्धव साहेबांची नाही, आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. दुधाची काय परिस्थिती, कांद्याची काय परिस्थिती, द्राक्षाची काय परिस्थिती, शेतकऱ्यांच्या शेतमालाची काय परिस्थिती आहे.
पहिला पाया पिंपळगाव जोगा धरणाचा साहेबांनी भरला, पैसे दिले आणि संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम केला. साहेब, या जुन्नर तालुक्यातला शेतकरी आयुष्यात तुमच्याकडे उपकार विसरू शकणार नाही. एवढा मोठा पिंपळगावचा लाभ आज या परिसरात झाला.
देशाचे लोकनेते आणि महाराष्ट्राचे प्रभारी ज्यांना संबोधलं जातं ते देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब. दिलीपराव दंडे, मी आदरणीय आमदार साहेबांना विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
माननीय अमोल कोल्हे साहेब यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपले उमेदवार अमोलजी कोल्हे, खेड तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ कांडगे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना तालुका प्रमुख, आप पार्टीचे प्रमुख, त्यानंतर काँग्रेस पक्षाचे प्रमुख, ही सगळी मंडळी एका विचाराने एका दिलाने अमोल कोल्हे यांच्या मागे होती. प्रश्न एक दोन मी फक्त मांडणार आहे आणि साहेबांसमोर बोलताना जरा जपून बोलावं.
त्या विचारांच्या सोबत आपल्याला राहायचंय. आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये गेला गेला तुतारी वाजवणारा माणूस बरोबर चिन्ह पोहोचवायचंय. मी या ठिकाणी माझ्या भाषणाला स्वल्पविराम देऊन ठेवतो. तुतारी वाजवणारा माणूस आपल्याला विजयी करायचा आहे. सगळ्यांनी आपल्या पाहुण्या सांगा, मित्रमंडळींना सांगा, स्वतः उमेदवार समजून त्या ठिकाणी आपलं काम चालू ठेवा. एवढं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.